वैभव, उत्कृष्ट मृदंगाचार्य आहे ना. येडा माणूस त्याच्या बोलावर झुलणारा आहे ना, ऐक ना, गायनाचार्य तर झुलतीलच. यांच्या नावाने एकदा टाळी वाजवा. उपस्थित सर्व जनाईसारख्या, मुक्ताईसारख्या उपस्थित सर्व महिला मंडळी, परीक्षितीसारखे माझ्या समोर बसलेले वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध सर्व मंडळी, या ठिकाणी मला तुमच्या दर्शनाचा लाभ आमच्या हरिभक्तीपरायण बळीराम महाराज खुडे यांनी आपल्या भगवानरावजी ढगे यांना नंबर दिला आणि ते माझ्या सारखे संपर्कात होते. बरं, नांदेडला माझी शिवपुराण कथा कालच संपली. तिथलं काल्याचं कीर्तन त्यांनी मनानं टाकलं, पण इथलं अगोदर घेतल्यामुळे इथं यावं लागलं. विठाला विठाला. कमी वेळामध्ये, कमी शब्दामध्ये आपण कीर्तन आटपण्याचा प्रयत्न करू. वेळ झालेला आहे, होऊ द्या, गाडी आपण बरोबर टायमाच्या तिथं नेऊन पोहोचू.
आता हीची जीव सवे घेऊनी शिदोरी, हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साधने, रस्तो सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा उत्कृष्ट सर्वांच्या परिचयाचा अभंग निवडलेला.
समोर सरका, समोर सरका.
या समोर, गलबला करू नका.
या समोर या.
या. बाबा, तुम्ही या अलीकडे.
तुम्ही पुढे सरका.
तुम्ही सरका. थोडं थोडं पुढे सरका. सरका इकडे. याकडे मग. थोडं या पुढे, याकडे मग, या. या पुढे या, थोडं थोडं. या पुढे.
जय श्रीराम.
पुरुष मंडळी इकडे घेतले तर चालते.
त्या मनपाटले काढा बाहेर इकडं.
बोलू नका, कोणी बोलू नका. बोलू नका, आवाज करू नका कोणी.
बाबा, या अलीकडे.
काही नाही, या.
कृपया जागा ॲडजस्ट कमी असल्यामुळे ॲडजस्ट करून बसा, जवळ जवळ बसा.
पुढे सरका थोडं, थोडं पुढे.
सर्वांना विनंती आहे की कोणी कीर्तनामध्ये बोलू नका. हॅलो, या साईडला, मंकाळच्या साईडला जागा आहे, त्यासाठी आपण माता भगिनींना विनंती आहे की भरपूर जागा आहे या मंकाळच्या साईडला.
विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. आता हेची घेऊ सवे घेवोनी शिदोरी, हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साधने. या अभंगाच्या द्वारे जगद्गुरु तुकोबाराया काल्याच्या प्रसंगातल्या अभंगाचं या महत्त्व सांगतात. काल्याचं काला फक्त संतांनीच केला, इतरत्र काला कोणाला करता आला नाही आणि होणारही नाही. काला करती मंत्रीजन, यायला तर कसं जमत नाही काला. कालवा करतील मात्र काला फक्त वारकरी संप्रदायामध्ये काला, लक्षात असू द्या. अनेक जगतामध्ये संप्रदाय निघाले, पण वारकरी संप्रदायाची बरोबरी कोणता संप्रदाय करू शकत नाही. बाकीचे संप्रदाय लोक गोळा करतील, त्यात नवल नाही, पण वारकरी संप्रदाय लोक जमा करण्याचा प्रयत्न करत नाहीत, लोक बनवण्याचा प्रयत्न करतो वारकरी संप्रदाय. आहे ना? जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदायासारखा जगात मोठा संप्रदाय नाही. या संप्रदायामध्ये अनेक महान महान ऋषीमुनी प्रवेश केला आणि त्यांच्या आशीर्वादाने आपण त्यांच्या पाठीमागं चाललो. विठाला, विठाला. जाऊन गेले आधी.
मानवी जीवनामध्ये काल्याला अतिशय महत्व आहे सज्जनो. जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये एकात्मता होत नाही, तोपर्यंत काला होणं शक्य नाही. ऐका, काल्याचं द्योतिक म्हणजे सगळा समाज एकत्र येणे, याचं नाव काला आहे ना. दही आणि लाही एकत्र ज्या दिवशी येईल त्या दिवशी काला. जीव आणि शिव ज्या दिवशी मिलन होईल त्या दिवशी काला. जीव परमात्मा दोन्ही बैसोनी एका आसनी, जयाच्या हृदय भवनी विराजती. माऊलीनी गोड वर्णन केलेले. म्हणून याच अभंगाच्या द्वारामध्ये जगद्गुरु तुकोबाराया जेवणाचं महत्व सांगतात. जेवणाचे तीन प्रकार: जेवणं अलग, खाणं अलग, जगणं अलग. जगत असतो कोण? प्राणी, बैल. टाकलं तितकंच खातो, अधिक खातो का? तुम्ही शेतकरी बांधव ऐका, बैलाला जर बसून असल्याच्या नंतर तुम्ही चारा टाका, बसून खाईल का ती? नाही. त्याला अधिकार दिला. ज्या प्राण्याला देवाने जन्म घातला त्या त्या प्राण्याला अधिकार दिला, बसून खायचं का उभ्यानं खायचं, आहे ना? फक्त बैलाला जर तुम्ही बसून असताना त्यांना चारा टाका जाऊन, तो उभ्यानं राहूनच खाईल, पण बसून खाता येते का? आता माणसे उभ्यानं खायले, बैलात आणि त्याच्यात फरक आहे का आता? आहे. पहा, जितके शिकलो, शिकण्याला महत्व नाही सज्जनो. शिकून संस्कृतीला किती जपलो याला महत्व आहे. विठाला, विठाला. पुष्कळ शिकलो, इतके शिकलो, शिक्षण शिकून जर आपल्या चारित्र्यावर जर त्याचा नाही उपयोग झाला, काय करतात त्या शिक्षणाला? है ना? याच्यापेक्षा आपल्यापेक्षा कितीतरी अडाणी समाज आजही मायबापांचा सांभाळ करतो, पण शिकलेले माणसं आजही 99% मायबाप वृद्धाश्रमामध्ये. कोण चांगले? टाळीवर. चांगलं कोण आहे? शिकलेले लोक चांगले का अडाणी लोक चांगले? विचार करा. जोपर्यंत आपण आई वडिलांची सेवा करणार नाही, तोपर्यंत आपल्याला भगवान शंकर आणि पार्वती आणि पंढरीचा पांडुरंग परमात्मा अजिबात साध्य होणारच नाही. ऐका, भगवान पंढरीचा पांडुरंग परमात्मा द्वारकेचा मालक असणारा द्वारकेहून पळत आला आणि पुंडलिकाच्या दारात उभा राहिला.
पुंडलिकाच्या
टाळी वाजवा. बापून प्रमाण म्हणलं की टाळी वाजवा. बाबा, तुम्हाला एकच सांगतो, माझी विनंती आहे. जसं डोबी पाहिली का तुम्ही, पैलवानाची डोब, डफडं वाजवलं की त्याला डाव आठवतात, नाही का बापू? तसं माझ्या भजनी मंडळीनं जर एखादं प्रमाण म्हणलं, चांगलं गायन केलं, तर टाळी वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे का? का गायन हे भगवान शंकराचं आद्य गायन कला आहे. जर तुम्ही यांचं गायन जर तुम्हाला आवडलं आणि टाळी वाजवून स्वागत केलं की त्यांच्यापेक्षा ती चांगलं गाऊन तुम्हाला दाखवतील. आणि गायन ऐकल्याच्या नंतर भगवान शंकर परमात्मा तुम्हाला तुमच्यावर कृपा करतील फक्त गायनामुळं. टाळी वाजवा, आहे ना? हा? हो, ऐका, एक लक्षात ठेवा, कीर्तनकार मोठा का गायनाचार्य मोठा? तुम्ही सांगा, चिंतन करा. कीर्तनकार मोठा का गायनाचार्य मोठा? चटकन सांगा, कोण मोठा आहे बाबा? टाळी वाजवा. गायनाचार्य मोठा. कीर्तनकारांना गायनाचार्य नसले तर काय बोलेल तू? म्हणून गायनाचार्य मोठा. नोकर मोठा का मालक मोठा? चटकन सांगा. शाबास, टाळी वाजवा. है ना? हा. भक्त मोठा का देव मोठा? भक्त मोठा. म्हणून हनुमंतरायाचं प्रत्येक गावला मंदिर आहे. भक्त मोठा. टाळी वाजवा. माया वाटा यायचं. थांबा, तुम्ही मुकाट्यानं बरा बोल नका. तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही काही लाजू नका. तुम्हीच मला लहानाचं मोठं केलं आणि याच्यावर उभा राहिलं तुमच्यामुळं, तुमच्या कृपेमुळं. ऐका हो, मालक मोठा का देव मोठा? चटकन सांगा. मालक मोठा. कोणती बाई म्हणली मालक मोठा? मालक मोठा का देव मोठा? मालक मोठा. मग कशाला सकाळी महादेवाच्या मंदिरात चालली बेल टाकाय? जाऊ नका असं म्हणत नाही. हो. याच्यातली कोणती बाई मालकाला दररोज स्नान घालते? बोट वर करून सांगा बरं. त्या बाईने एकीन हात वर करा. उभी राहा बरं माय. माझी शपथ आहे तुला, खरंच घालते का तू न्हाऊ? ऐका, वा वा वा, दोन महिला निघाल्या. एका जगाची मालकीन रुक्मिणा पांडुरंगाला रोज स्नान घालायची. स्नान आहे ना, स्नान घालत असताना ती महादेवाला बेल टाकायची नाही, मात्र आपल्या महादेवाला, घरच्या मालकाला मात्र स्नान घालून, गंध तिलक लावून लगेच सायंकाळी बरोबर 7 वाजले, जेवण केल्याच्या नंतर मालकाचे पाय दाबत होती. कोण? पंढरपूरची मालकीन रुक्मिणा. याच्यातलं कोण रोज मालकाचे पाय दाबते? बोट वर करून सांगा बरं. नुसते लाडके भावाचे पैसे खाऊ खाऊ परेशान तुम्ही.
आहे ना? तुम्हाला त्याने मोठंही केलं, आम्हालाही मोठं करल. पण आमची लोकसंख्या वाढेना ना. तुमची लोकसंख्या कव्हाही कीर्तनाला, कोठेही कीर्तनाला. आमची जोपर्यंत लोकसंख्या वाढत नाही कीर्तनाला, तोपर्यंत भगवान परमात्मा आमच्यावर कृपा करत नाही. एकदा जर आमची लोकसंख्या तुमच्या इतकी झाली, तर तुमच्यासारखीच पगार आम्हाला, जसा तुम्हाला 1500 रुपये आहे ना, तसा आम्हाला बी पंतप्रधान भाऊ म्हणून पगार चालू करेल. तुम्ही लाडक्या बहीण, आम्ही त्याचे लाडके भाऊ. विठाला, विठाला. तुम्हाला वाटलेले भाजप तर अजिबात नाही. पण ज्याचं जर नाव घेतलं तर पुण्य लागतं, ज्याचं नाव घेतलं तर पुण्य लागतं, आणि ज्यानं कितीही पाप केलं त्याचं नाव घेतलं तर पाप लागतं. कारण एक लक्षात ठेवा, हो, पुण्यवंत व्हावे.